संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. एनडीआरएफकडून औदुंबर येथे कृष्णा नदीत पूर बचाव प्रात्यक्षिके संपन्न. संभाव्य पूर परिस्थितीला तोंड देण्यासाठी आणि नागरिकांमध्ये आपत्तीकालीन तयारीबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या एनडीआरएफ पथकाने आज औदुंबर येथे कृष्णा नदीच्या पात्रात महापूर बचाव कार्याची प्रभावी प्रात्यक्षिकं सादर केली. एनडीआरएफचे इन्स्पेक्टर सुशांत शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या प्रात्यक्षिकादरम्यान एनडीआरएफच्या जवानांनी पूरग्रस्त भागातून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवणे, पुरात अडकलेल्या लोकांना वाचवणे, बोटींचा वापर करून मदतकार्य करणे, बोट पलटी झाल्यावर काय उपाययोजना करायच्या आणि प्रथमोपचार सुविधा पुरवणे इत्यादी प्रात्यक्षिके करून दाखवली. यावेळी जवानांनी अचानक उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीत नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी आणि प्रशासनाला कसे सहकार्य करावे याबाबतही सविस्तर माहिती दिली. स्थानिक प्रशासनाचे अधिकारी, पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ या प्रात्यक्षिकावेळी उपस्थित होते. एनडीआरएफच्या या प्रात्यक्षिकामुळे पूर व्यवस्थापनासाठी करण्यात आलेल्या तयारीची झलक नागरिकांना पाहायला मिळाली. तसेच आपत्तीकालीन परिस्थितीत स्वतःचे व इतरांचे संरक्षण कसे करावे याबाबतही त्यांना मोलाचे मार्गदर्शन मिळाले. कृष्णा नदीला पावसाळ्यात अनेकदा पूर येतो, त्यामुळे असे प्रात्यक्षिके अत्यंत महत्त्वाची मानली जात आहेत. यामुळे स्थानिक प्रशासनाची आणि नागरिकांची पूर परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता वाढण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, नमस्कार, मैं inspector Sushant Shetty, fifth battalion N D R F से पुणे से हूँ. आज का जो सेक्शन था, एक कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम था, जन जागरण उत्सव. जो यहाँ का लोकल रेस्क्यूअर है, जो यहाँ का प्रशासन है, उनके लिए एक ट्रेनिंग सेशन हम अरेंज किए थे, जो कि जिस तरह हम कहीं पे बाढ़ आती है तो उस टाइम पे हम पहले पहुंचने पहले वो कैसे उस स्थिति को संभाल सके और आप हम जाने के बाद हमको कैसे हेल्प कर सकते हैं, जिस वजह से हम क्या जो वहाँ का विक्टिम है, जो फंसे हुए नागरिक है हमारा, उनको हम बचा पाएँ.
एनडीआरएफकडून औदुंबर येथे कृष्णा नदीत पूर बचाव प्रात्यक्षिके संपन्न. संभाव्य पूर परिस्थितीला तोंड देण्यासाठी आणि नागरिकांमध्ये आपत्तीकालीन तयारीबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या एनडीआरएफ पथकाने आज औदुंबर येथे कृष्णा नदीच्या पात्रात महापूर बचाव कार्याची प्रभावी प्रात्यक्षिकं सादर केली.
इसी रिगार्डिंग आज का सेक्शन था और एक डेमो सेशन था कि हम बोट पर अगर कहीं नदी में बोट कहीं कैप्साइज हो जाता है तो वहाँ का जो फंसे हुए नागरिक है, जो डूबने वाले हैं, तो उनको कैसे हम बोट के जरिए वहाँ से जो स्थिति है वहाँ से निकाल सकते हैं.
एनडीआरएफचे इन्स्पेक्टर सुशांत शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या प्रात्यक्षिकादरम्यान एनडीआरएफच्या जवानांनी पूरग्रस्त भागातून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवणे, पुरात अडकलेल्या लोकांना वाचवणे, बोटींचा वापर करून मदतकार्य करणे, बोट.
इसी रिगार्डिंग आज का सेक्शन था.